काय होतं त्याचं? विजया रमेश भुरकुड. ह्या महिलेचं अत्यंत दुर्दैवी असं निधन झालं. निधन पण कसं की घरून ती एकदम हट्टाकट्टा डॉक्टरकडे गेले, पालघरला कांता हॉस्पिटलमध्ये गेले, तिच्या गर्भाशयाचं ऑपरेशन करायचं होतं आणि ऑपरेशन केल्यावरती ती एकदम ठणठणीत बरी होऊन घरी येणार या अपेक्षेने सर्व फॅमिली होती. त्यांची मुलगी छोटीशी आहे सहावीमधली, मुलगा आहे अ- आता दहावी अकरावीमध्ये, हे तिचे मिस्टर आहेत. आणि हे की आता आमच्या आईचं ऑपरेशन, आमची आई घरी येईल म्हणून ही मुलगी वाट पाहत होती आणि अचानक त्या डॉक्टरच्या काहीतरी चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे तिला अत्यंत जास्त रक्तस्राव झाला आणि त्याच्यातच ती मृत्युमुखी पडली. तर ही घटना कशी घडली आणि कसा अन्याय झाला आणि कसे पैसे लुटले आणि ॲम्ब्युलन्स कशी बोलवली, तर अ, हे अ, त्यांचे पती सांगतील. सांगा तुमचं थोडं, ये पुढे थोडंसं.
क्लोज घेतो का?
जवळ आहे ना, जवळ.
आम्ही तिथे मध्ये गेलो आणि आम्ही त्यांना डॉक्टरांना बोललो का आमचं आता आत्मक्रिया झालेली आहे. मग ते लोक बोलले का तुम्हाला न्यायला लागेल सेलवासला. सेलवासला न्यायला लागेल, तर त्यांना मी बोललो का नाही, आता त्यांनी प्राण सोडलेला आहे, तर तरी पण मी बोललो प्राण सोडला आहे, आता आम्ही नेणार नाही. नेणार नाही तर त्या लोकांनी ॲम्ब्युलन्स कधी बोलवली आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये ते सर्व लेडीज लोक असतात त्यांच्या त्यां ते लोकांनीच भरून आणि ॲम्ब्युलन्समध्ये नेली आणि मग आम्हाला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं.
म्हणजे की तिथे ऑपरेशन त्यांचं चुकीचं ऑपरेशन झालं असावं आणि तिथेच ती मृत्युमुखी पडली. परंतु ह्यांना कुटुंबाला त्या लोकांनी कळवलंच नाही की बोलतात की जेवढं सिरियस गंभीर दिसते तुम्ही सेलवासला घेऊन जा. परंतु नंतर ह्यांनी जाऊन पाहिलं तर तिच्या तिच्यामध्ये तिच्या शरीरामध्ये प्राण नव्हता. आणि हे जेव्हा ह्यांना कळलं तेव्हा ह्यांनी सांगितलं डॉक्टरला की रे बाबा, तिथं मृत्युमुखी पडले. तेव्हा त्या लोकांनी तिला मुद्दाम ऑक्सिजनचे हे लावलं आणि त्यांनीच ॲम्ब्युलन्स बोलवले. आणि ॲम्ब्युलन्स बोलवून जेव्हा ते गाजावाजा झाला तिथेच की बाबा नाही नाही, इथे मृत्यू झालेले आहे, मग त्या लोकांनी पोस्टमॉर्टमसाठी ह्यांची संमती न घेता पोस्टमॉर्टमला दिलं आणि त्यासाठी जी ॲम्ब्युलन्स त्यांनी मागवली त्याची पण जबरदस्ती दोन हजार रुपये यांच्याकडून काढून घेतले. असं एवढं जर अन्याय करणारे जे कोण डॉक्टर असतील, मग ते कुणीही असोत. आता हे कांता हॉस्पिटलचे कोण राजेंद्र चव्हाण म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी जर त्यांच्या हलगर्जीपणामुळे जर एका महिलेचा जीव गेला असेल, कोणाची तरी आई, कोणाची तरी पत्नी जर हिरावून घेतली असेल, तर अशा डॉक्टरवरती मनुष्यवधाचा गुन्हा हा व्हायलाच पाहिजे, त्याचं लायसन कॅन्सल व्हायला पाहिजे ना. त्याच्यावरती जितकं कठोर गंभ गंभीर असे जेवढं अं, त्याच्यावरती द हे लागायचं, अं, काय बोलतात त्याला, एफ आय आरमध्ये त्याचे जेवढे कलम कठीण लागायचे ते लागल्या पाहिजेत. याच्यासाठी उलगुलान ब्रिगेड शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आणि अशा डॉक्टरची मुजोरपणाला पूर्णपणे दंड लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार. जोहार.